आमच्या या स्नेही परिवाराचे ज्येष्ठ मार्गदर्शक त्यांनी मंचावर यावं. माननीय श्री भरत अमळकर, निमंत्रक व प्रकल्प प्रमुख, केशवस्मृती सेवा समूह. माननीय श्री प्राध्यापक डी. डी. बच्छाव सर, संचालक, सातपुडा ऑटो यांनी कृपया मंचावर यावं. यासोबत बाफना परिवारातील आदरणीय श्री कस्तुरचंदजी बाफना, श्रीयुत अभयराजजी चोरडिया, श्रीयुत सुशील कुमारजी बाफना पप्पू भैया, श्रीयुत सुरेशचंद्र बाफना, श्रीयुत सुनील कुमार बाफना, श्रीयुत राजकुमार बाफना, श्रीयुत सिद्धार्थ बाफना, श्रीयुत अभिषेक बाफना. आपण सर्वांनी पुष्पार्पण करण्यासाठी कृपया मंचावर यावं. त्यानंतर नवकार मंत्र आणि प्रार्थना होणार आहे. तोपर्यंत मंचावरील सर्व महानुभावांनी मंचावरच थांबावं. नवकार मंत्रासाठी मी निमंत्रित करतो सौ निलिमा नितीन रेदासनी व निकिता रेदासनी. मंचावरील मान्यवरांनी एकत्रितरित्या भाईसाहेबांच्या प्रतिमेला माल्यार्पण करावं आणि पुढचे काही क्षण आपण मंचावरच उपस्थित राहावं अशी नम्र विनंती. भाईसाहेबांच्या प्रतिमेच्या दोन्ही बाजूनी मंचावर जे महानुभाव उपस्थित आहेत त्यांनी उभं राहावं आणि मी विनंती करीन नवकार मंत्रास सुरुवात करावी.
आदरणीय स्वर्गीय भैसा को भावपूर्ण shradhanjali अर्पित करते हुए नवकार मंत्र सादर करते हैं. सभी मंत्रों का नमो उवझायानम, नमो लोय सव साहुनम, नवकार जपो नवकार, नवकार जपो नवकार.